त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दोबाडवाडी परिसरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. येथे एका पुरुषाचा मृतदेह सापडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत व्यक्तीची ओळख श्रावण विठोबा गमे अशी पटली असून त्याचा मृत्यू संशयास्पद परिस्थितीत झाला असल्याची माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार गावातील काही नागरिक गुरे चारण्यासाठी गेले असता परिसरात दुर्गंधी जाणवल्यानं त्यांनी पाहणी केली आणि तेव्हा एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती तातडीनं पोलिसांना देण्यात आली. त्र्यंबकेश्वर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. मृतदेहाजवळ अनेक जखमा दिसून आल्या असून शरीर विद्रूप अवस्थेत होते. जवळच टॉवेल, चप्पल आणि कपडेही सापडल्यानं ते घटना अत्यंत संशयास्पद स्वरूपाची असल्याचं प्राथमिक तपासातून स्पष्ट झालंय. मृत श्रावण गमे यांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात काही संशयित व्यक्तींवर संशय व्यक्त करत लेखी अर्ज दिला असून सखोल तपासाची मागणी केली आहे. पोलिसांनी हा अर्ज स्वीकारून तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण त्र्यंबकेश्वर परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांकडून तपास वेगानं सुरू आहे. NASHIK KHABAR NEWS, Ravindra Malekar.
या ठिकाणी आज मृत श्रावण विठोबा गमे यांचा 8 दिवसापूर्वी सुंदरवाडी दोबाडवाडी त्यांच्या बंधाऱ्याच्या परिसरामध्ये निर्घृणपणाने जी हत्या झाली, त्या हत्येला बेवारस म्हणून या ठिकाणी मृत व्यक्ती ओळखून न आल्यामुळं बेवारस पोलीस पंचनाम्यामध्ये जरी असेल, परंतु आजपर्यंत या ठिकाणी अशा प्रकारे हिंस्र प्राण्याने कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी कोणावरही हल्ला केलेला नाही. परंतु मृत व्यक्ती ही आमच्या निकषाप्रमाणे आजपर्यंतच्या का मृत व्यक्ती ही चा खूनच झाला आहे, यात कोणतीही शंका नाही. कारण आतापर्यंत त्यांचे केस लांब असल्यामुळं केससुद्धा 2-3 दिवसात केस नाहीसे झाले. त्याचप्रमाणे त्यांचे गुप्त अंग आणि चेहरा हा सुद्धा पूर्णपणे नाहीसा झाला आहे. त्याचप्रमाणे एक पाय गायब आहे आणि त्याचप्रमाणे दगडागोट्यांनी त्या ठिकाणी दगडागोट्यांनी सुद्धा ठेचलं आहे. आणि अशा व्यक्तीशी जी आतापर्यंत आपण हिंस्र प्राणी हिंस्र प्राणी जो सांगतोय, परंतु आमची सर्वांची या ठिकाणी नातेगोत्याची अशी एक विनंती आहे की या ठिकाणी पोलीस ग्रामीणचे CPI हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी काम का जो नाशिकचा बालेकिल्ला, गुन्हेगार बालेकिल्ला होता, तो आता कायद्याचा बालेकिल्ला झाला आहे आणि आम्हाला या ठिकाणी जरूर न्याय भेटेल ही अपेक्षा आमची सर्व या ठिकाणी गमे परिवार, त्याचप्रमाणे त्यांचे सगळे सोयरे इष्टमित्र मंडळी यांच्याकडून मागणी आहे की या ठिकाणी सखोल चौकशी करून गुन्हेगारांना योग्य ती कारवाई करावी व सजा द्यावी, हीच आमची विनंती.
जो त्र्यंबकेश्वरमध्ये श्रावण गमे याची जी निर्घृण हत्या झाली आणि ती निर्घृण हत्या झाली असताना त्याचा तपास पोलीस डिपार्टमेंटनी योग्य पद्धतीने लावा यासाठी आज अनेक मान्यवर निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सगळे उपस्थित झालेले. त्यामध्ये बाळासाहेब सोनवणे असतील, संजय झोले असतील, शिवाजी पवार असतील, बंडू खोडे असतील, तळपाडेजी असतील, निलेशजी गांगुर्डे असतील, उत्तमजी ठमके असतील, अक्षयजी नारळे असतील, अनेक ज्यांनी समाजाची नेहमी धुरा आपल्या खांद्यावर घेतलेले आमचे सन्मान्य मित्र व आमचे मार्गदर्शक बाळासाहेब झोले असतील, अशा अनेक नेत्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदन देण्यासाठी खास खऱ्या अर्थाने पंचायत समितीचे माजी सभापती मोतीरामजी दिवे हे सुद्धा या ठिकाणी आलेले, मामा देवरे हेही या ठिकाणी आलेले, सुरेशजी झोले हेही या ठिकाणी आलेले, असे अनेक मान्यवर आमचे ठमकेजी हेही या ठिकाणी त्यांचे नातेवाईक असल्यामुळं तेही या ठिकाणी आले. तर आमच्या सर्वांच्या वतीने आमचे दोबाडे असतील, भारतीय जनता पार्टीचे कुठे गेले तालुका अध्यक्ष,
विष्णू बाबा.
हा विष्णू भाऊ दोबाडे हे या ठिकाणी या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोहनजी भांगरे असतील, एक निवेदन डिपार्टमेंटला दिलेले. आणि आमच्या कानावर असं आलं का बाबा हे वन्य प्राण्यांनी हल्ला केलेला आहे.
आलो आलो लगेच आलो.
पण जर वन्य प्राण्यांनी हल्ला जर केला असता तर तो त्याच जागी पुरून ठेवणार नाही, मग त्यांनी वरती ओढून नेला असता. पण आमच्या सर्वांचं असं मत आहे का ही निर्घृण हत्या झालेली आणि त्या निर्घृण हत्येचा तपास पोलीस डिपार्टमेंटनी लावावा, हीच आम्ही या ठिकाणी निवेदनामार्फत मग जोही असेल त्याच्यामध्ये खून करणारा, मर्डर करणारा, त्याला योग्य ती शिक्षा द्यावी. आज तर आपण काही म्हणू शकत नाही का हाच यांनीच खून केला, पण त्यांच्या चौकशीमध्ये जोही असेल त्याच्यावर कारवाई व्हावी याच्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळे जमलो.
आज श्रावण एकदम शांत वृत्तीचा मनुष्य, सगळ्यांशी रामराम, सगळ्यांशी मिसळणारा असा आपल्यातनं गेला आणि खऱ्या अर्थाने गमे कुटुंबालाच नव्हे तर संपूर्ण मित्र परिवाराला, आदिवासी समाजाला दुःख झालं. मी या ठिकाणी त्याची खुनाची सखोल चौकशी व्हावी हीच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
नाव सांगा.
मी प्रदीप बाळू गमे, राहणार दोबडवाडी, त्र्यंबकेश्वर. माझ्या काकांचा जो निर्घृणपणे जी हत्या झालेली आहे, त्या हत्याचं जे मूळ काय आहे ते पोलीस प्रशासनाने शोधून काढावं हीच विनंती. आणि संशयित लोकांचे जे नाव वगैरे दिलेले आहे
यांची चौकशी.
त्यांच्यावर त्यांची चौकशी करावी. आणि हिंस्र प्राण्याचा जो विषय त्यांनी जो PMच्या रिपोर्टमध्ये जे काही हे केलेलं आहे, तर आजपर्यंत आम्ही लहानचे मोठे झालो, म्हणजे जसं आमची आज ही तिसरी पिढी आहे गमे परिवाराची, तर आम्ही वास्तव्याला आजपर्यंत जंगलामध्येच राहत आलो. म्हणजे जसे आदिवासी लोक पहिल्यापासून जे जंगलामध्येच राहायचे तसं आम्ही जंगलाच्या यालाच राहिलेलो आहे. पण आजपर्यंत आम्ही कधी आमच्या पोरांना किंवा आमच्या वडिलांना किंवा आमच्या आजोबांना कधी हिंस्र प्राणी किंवा कोणत्या प्राण्याने कधीच काही केलेलं नाही. आणि हे असे सांगता सगळ्या काही गोष्टी, जर त्या व्यक्तीला तिथं पुरून पावड्यानी वरतून बुजवलेलं आहे आणि हे म्हणता प्राण्याने वगैरे बुवा तिथं हल्ला केला आहे आणि प्राण्याने बुवा गळा काही चिरलेला आहे किंवा हे काही गोष्टी केलेल्या आहे, साफ चुकीचं आहे, खोटं आहे. त्यांचा निर्घृणपणे हत्याच झालेली आहे आणि त्याचं सखोलपणे चौकशी व्हावी.
ठीक आहे.